काही दिवसांनी मी जाईल, पण शाळा मात्र मनात राहील. काही दिवसांनी मी जाईल, पण शाळा मात्र मनात राहील. जेव्हा मी शाळेच्या समोरून जाईल, मनात माझ्या शाळा येईल. जेव्हा मी शाळेच्या समोरून जाईल, मनात माझ्या शाळा येईल. मधल्या सुट्टीत जेवायचं, जेवण झालं की खेळायचं, पळायचं, एवढ्या कारणामुळे एवढं भांडायचं, पण दुसऱ्या दिवशी खांद्यावर हात टाकून शाळेत यायचं. असे मैत्रिणींना पुढे जीवनात येतील. जेव्हा मी शाळेच्या समोरून जाईल, मनात माझ्या शाळा येईल. नमस्कार, माझे नाव ऐश्वर्या. आम्हाला पहिलीला चौरे मॅडम होते. त्यांनी मला भाषण घ्यायला शिकवले व स्टेजवर उभे राहायला शिकवले. तेव्हा मी भाषण करत होते. थोडे दिवसांनी लॉकडाऊन पडले, त्यामुळे मला स्टेजवर यायची भीती वाटू लागली. त्यानंतर सातवीत आल्यावर साळुंखे मॅडमनी मला स्टेजवर यायला, सर्व कार्यक्रमात भाग घ्यायला सांगितले व मी सर्व कार्यक्रमात भाग घेतले. साळुंखे मॅडमनी फक्त पुस्तकातलेच धडे शिकवले नाही, तर आम्हाला जगाशी ओळख करून दिली. साळुंखे मॅडमने आम्हाला चुकले तरी कधी रागवले तर कधी प्रेमाने समजावून सांगितले. आम्हाला प्रत्येक गोष्ट त्यांनीच शिकवली. या शाळेतील जी मजा आहे ती दुसऱ्या शाळेत कधीच येऊ शकणार नाही. साळुंखे यानंतर आमच्या मैत्रिणी, आम्ही भांडण खूप करायचो, पण आम्ही दुसऱ्या दिवशी आणि एकत्र राहायचो. धन्यवाद.